ते गावकऱ्याला त्यांची अडचण सांगितली, बरोबर? काय सांगितली? तुम्ही मला जेव्हा लुंगी नव्हती, लुंगी कुडतडीत होते, तेव्हा उंदीर आणून दिले. उंदीर आणून दिला तुम्हीच, म्हणजे तिथं काय असं म्हणजे एवढं चांगलं नव्हतं, कुपाटी बिपाटी होती जरा. उंदीर तुम्हीच आणून दिले, पण त्याने जेव्हा उंदराची अडचण होती तेव्हा काय दिलं? मांजर आणून दिली, बरोबर? जेव्हा मांजरीचं आणि माझं पोट भरत नव्हतं तेव्हा गाय दान केली, आणि गायचंही पोट भरत नव्हतं तेव्हा काय केलंय? जमीन दान करून टाकली, बरोबर? मग आता जमीन दान केली, गायला खायला लय मोठं झालाय चारा, काय झालाय? लय मोठा चारा झालाय. मग आता गाय काय दूध जास्त देते, बरोबर? आणि ते दूध वायाला गेलेलं मला काय असं आवडतच नाही, बरोबर? कारण की ज्याला देव प्राप्त करायचा आहे त्याला हे देखवत नाही, वायाला गेलेलं आवडत नाही. मग त्यातलं एका जणाची आलती मुलगी लग्नाला. मग असं त्याने पटकेच हात वर केला. अरे साधू म्हणजे परमार्थाच्या मार्गाला जाणारा व्यक्ती आहे. मग त्याला असं पटकेच हात वर केला आणि म्हणाला, बाबा आपण तुमचं कन्यादानच करून टाकू ना, कशाला ठेवायचे आता हे तुम्हाला झंझट. मग त्यांचं कन्यादानच करून टाक. आपलं जर लग्न करायचं म्हणल्यावर डिसेंबर मध्ये ठरतं, मार्च मध्ये होत, एप्रिल मध्ये होत. तसं त्यांचं आज ठरलं की डायरेक्ट डायरेक्ट कधी केलं, परवाच करून टाकलं ना, ते हळद आणि लगेच लग्न असं करून टाकलं. मग त्या बाबाचं काय झालं, असा संसार बसला. आता बाबा म्हणाले आपल्या घरात छोकरी आली, बरोबर? मग तिला असं राहायला बंगला बिंगला नको का? झोपडी ठेवायची का त्याला? मग राहायला बंगला बिंगला नको का? मग त्यांनी बंगला बांधायचं ठरवलं. त्यांच्याकडे काय नव्हतं, त्यांनी गावकऱ्याच घेतलं डबल, थोडं थोडं जमा करून गावकऱ्याचं घेतलं, बरोबर? असं मस्तपैकी बंगला केला. आता जर बंगला केला तर त्यात राहणारी आहे. आता दूध वायाला जात नव्हतं, कारण की बाया माणसाला सवयच असते, दूध असलं का दही करणार कुठं, ताक करणार कुठं, लोणी कुठं, तूप, त्यामुळे दूध वायाला जात नव्हतं. ते तिघं एकत्र खायचे. कोण कोण तिघं? पती, पत्नी आणि मांजर. मांजरीचे आता पिल्लं झाले ते. तसं मग हळूहळू त्यांचा संसार सुरू झाला. आता जर बंगला बांधला आपण, कोणतंही घर बांधलं, कसलं असो, मग ते पत्र्याचं किंवा विटाचं, कशाचं असो, स्लाबचं, त्याच्या पुढे एक तुळस असते. काही दिवसांनी बघता बघता त्या तुळशीत बाळ रांगू राहिलं ना, बाळ रांगू राहिलं.